Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नैराश्याच्या गर्तेत सापडलेल्या विरोधकांना जे अशक्य वाटत होते ते मी करून दाखवले. राम मंदिर झाले, तीनशे सत्तर कलम हटले, देश पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली, लवकरच तो तिसऱ्या क्रमांकावर असेल. मी जेव्हा जाईल तेव्हा विकसित भारत तुमच्या हाती सोपवूनच जाईल. मी प्रत्येक क्षणी देशासाठी जगत आहे, असे उद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी शिवाजी पार्कवरील महायुतीच्या भव्य सभेत काढले. अतिरेक्यांच्या हल्ल्यातील रक्ताळलेली मुंबई सुरक्षित केली, देशाच्या आर्थिक राजधानीला मी धक्का लावू देणार नाही, अशी ग्वाहीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. संविधान बदलण्यासाठी भाजप चारशे पारचा नारा देत असल्याचा आरोप काँग्रेस नेत्यांकडून होत आहे, परंतु देशाचे संविधान कुणीच बदलू शकत नाही. उलट काँग्रेसनेच राज्यघटनेत तब्बल ऐंशी वेळा बदल केला, अशी टीका केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली. धुळे लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी दुपारी शिंदेखेडात झालेल्या जाहीर सभेत गडकरी बोलत होते. गेल्या दहा वर्षात देशात रस्त्याचे जाळे विणले गेले, तब्बल पन्नास लाख कोटींची विकास कामे झाली. काँग्रेसने साठ वर्षात महाराष्ट्राला केवळ दोन लाख कोटी रुपये दिले, तर मोदी सरकारने महाराष्ट्राला दहा लाख कोटी रुपये दिले. काँग्रेसला जे साठ वर्षात जमले नाही ते आम्ही अवघ्या दहा वर्षात केले, अशी ग्वाहीही नितीन गडकरी यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार असून त्यांच्याकडून महाराष्ट्राच्या मोठ्या अपेक्षा आहेत. मुंबईतील लाखो लोक रेल्वेने प्रवास करत असून त्यांचा प्रवास सुखाचा करा, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्या, छत्रपतींच्या गडकिल्ल्यांना गतवैभव प्राप्त करून द्या, यासह महाराष्ट्रासाठी महत्त्वाच्या मागण्या करीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भविष्यात हिंदुस्थान जगभरात अव्वल ठरो अशा शुभेच्छा दिल्या. मुंबई महापालिकेने भाजपाच्या रोड शोसाठी खर्च केला आहे. मुंबई महापालिकेने तीन कोटी छप्पन्न लाख रुपये या रोड शोसाठी खर्च केला आहे. हा आचारसंहितेचा भंग आहे. त्यासाठी भाजप नेते नरेंद्र मोदी यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. भाजपकडून हा खर्च वसूल करण्याची मागणी राऊतांनी केली. दरम्यान मुंबईतील घाटकोपरमध्ये पंधरा तारखेला झालेल्या मोदींच्या रोड शोवरून राऊतांनी निशाणा साधलाय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा सुपुत्र इतक्या खालच्या स्तराला जाईल असं वाटलं नव्हतं, असं म्हणत धनगर समाजाचे नेते आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. तसेच भगवा हा आमचा स्वाभिमान आहे. ठाकरे यांचा आता भगव्याशी संबंध राहिला नाही, त्यांचा संबंध आता हिरव्याशी आहे. याचा पश्चाताप उद्धव ठाकरे यांना आयुष्यभर नक्कीच होईल, असंही गोपीचंद पडळकर म्हणाले आहेत.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सगळीकडे अवैध धंद्यांवर पोलिसांची करडी नजर आहे. राज्यात अनेक ठिकाणी गाड्या आणि मोठ्या वाहतूक करणाऱ्या टेम्पोंची चौकशी केली जात आहे. आतापर्यंत अनेक ठिकाणी धडक कारवाई करण्यात आली आहे. मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे राज्यात उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथकाने ब्राह्मणा सनसिटी जवळील एका प्लाझा बिल्डिंगचा गाळा क्रमांक जी पंचावन्न वडगाव शेरी मध्ये छापा टाकून परदेशी बनावटींच्या मद्यासह अकरा लाख चोपन्न हजार पाचशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात प्रत्येक गोष्ट महाग झाली. मोदींची गॅरंटी ही वस्तूंच्या किमती वाढविण्याची आणि खोटे बोलण्याची आहे. मात्र काँग्रेसने कर्नाटक, हिमाचल प्रदेश आणि तेलंगणात सत्ता मिळताच सर्व गॅरंटी पूर्ण केल्या. आम्ही सर्व बाजूंचा विचार करून आश्वासन देतो, असे काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी नमूद केले आहे. इंडिया आघाडीच्या मुंबईतील सहा उमेदवारांच्या प्रचारासाठी बी के सी येथील M M R D A मैदानावर आयोजित सभेत बोलताना खरगे यांनी मोदी यांच्या गॅरंटीचा समाचार घेतला. मुलुंडमध्ये भाजप आणि शिवसेनामध्ये झालेल्या राड्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सचिन अहिर, सुनील राऊत यांनी मुलुंड पोलीस ठाण्यात जाऊन सदर घटनेची चौकशी करण्याची मागणी केली आहे. भारतीय जनता पार्टी निवडणुकीत पैशाचा वापर करते. शिवसैनिकांनी कोट्यवधी रुपये पकडले आहेत, परंतु ज्यांनी हे पैसे पकडले त्यांच्यावर कार्यवाही केली जात आहे. त्यामुळे पोलीस आणि निवडणूक आयोग हे योग्य कार्यवाही करत आहेत. राज्याचे गृहमंत्री या ठिकाणी येऊन गेले याचाच अर्थ या ठिकाणी कोट्यवधी रुपये वाटले जात आहे आणि नरेंद्र मोदी यांचा रोड शोने देखील हे लोक जिंकू शकत नाही, म्हणून अशा प्रकारे पैसे वाटले जात असल्याचा आरोप यावेळी अंबादास दानवे यांनी केला. भंडाऱ्यात आणखी एक धान खरेदी केंद्र संचालकाचा घोटाळा उघड झाला आहे. भंडारा जिल्ह्यातील पनवी तालुक्यातील सावरला येथे आधार बहुउद्देशीय सहकारी संस्थेचा हा घोटाळा आहे. दोन हजार एकवीस बावीसच्या खरीप आणि रब्बी हंगामात या संस्थेच्या अध्यक्ष आणि अकरा संचालकांनी तब्बल बेचाळीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख आठशे चौसष्ट हजार रुपयांचा चौदाशे सत्तर पूर्णांक चाळीस क्विंटल खरेदी केलेल्या धानांची अफरातफर केल्याचे चौकशीत समोर आलं आहे. या प्रकरणामुळे भंडारा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. आतापर्यंत जिल्ह्यात सहा धान खरेदी केंद्रावर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
चक्राकार वाऱ्याची स्थिती ईशान्य राजस्थान आणि मध्य महाराष्ट्रावर सक्रिय असल्याने महाराष्ट्रात मराठवाडा, कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा भारतीय हवामान विभागाने दिला आहे. दरम्यान मध्य महाराष्ट्रात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून नगर, कोल्हापूरसह सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.